जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिवार तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या अधिपत्य शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त.
राष्ट्रगीत आणि झेंडागीतच्या मुलींनी वर यायचं. उत्सव आज तीन रंगांचा सजला. उत्सव आज तीन रंगांचा सजला, प्रजासत्ताक दिन सोनियाचा आज आला. उत्सव आज तीन रंगांचा सजला, प्रजासत्ताक दिन सोनियाचा आज आला. देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. अभिमानाने आज तिरंगा फडकला, अभिमानाने आज तिरंगा फडकला. झालेले आहे. देंगे. सलामी एक, दो, एक साथ. भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन. महात्मा गांधी की, महात्मा गांधी की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. वंदे वंदे. यानंतर झेंडा गीत सादर करतील वर्ग 9 कुमारी अन्सारी, कुमारी म्हात्रे, कुमारी शेख, कुमारी गजान आणि कुमारी.
तुम्ही बरं झालं आलं. हा, तुम्हालाच करायचं आहे. हो, तिकडलं दोन्ही
चमन है, वो चमन है आपका। सा नि धा प ध प म प म ग रे म ग रे सा। स्वागतम है आपका, आगमन है आपका, स्वागतम आपका। यहाँ फिर बहार आ गई, आप आ गए यहाँ फिर बहार आ गई। खिल उठी कली कली बाग पे छा गई, खिल उठी कली कली बाग पे छा गई। सा नि धा प ध प म प म ग रे म ग रे सा। बाग चमन के हम ये चमन है आपका, बाग चमन के हम ये चमन है आपका। जिस चमन के फूल हम वो चमन है आपका, जिस चमन के फूल हम वो चमन है आपका। स्वागतम है आपका, आगमन है आपका, स्वागतम है आपका, आगमन है आपका। हम लिए कदम ताल हम लिए, पुष्पमाल हम लिए, कदम ताल हम लिए। और लोक सूर्य का नव प्रभात हम लिए, और लोक सूर्य का नव प्रभात हम लिए। सा नि धा प ध प म प।
DJ Manoj in the mix.